काल रात्री दुचाकीसह दुचाकीवरील दोघे तरुण नाल्यात घसरून पडले. त्यापैकी एक जण बचावला असून दुसऱ्या तरुणाचा मृतदेह आज बेळगाव अलतगा क्रॉसजवळ सापडला. काल रात्री बेळगाव तालुक्याच्या अलतगा गावातील ज्योतिनाथ पाटील व ओंकार पाटील हे दोन युवक दुचाकीवरून kangrali खुर्द गावात येत होते. यावेळी दुचाकी घसरल्याने दोघेही दुचाकीसह नाल्यात पडले. पाण्याच्या प्रवाहात वाहून जात असताना ज्योतिनाथ या तरुणाने झाडाला धरले आणि पोहत किनाऱ्यावर आला. मात्र पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेला त्याचा चुलत भाऊ ओंकार याचा मृतदेह शोधण्यात H E R F rescue टीमला आज यश आले. कालपासून ओंकारची शोध मोहीम सुरू होती. आज सकाळपासून एच ई आर एफचे पथक मार्कंडेय नदीच्या पात्रात वाहून गेलेल्या ओंकारचा शोध घेत होते. अखेर आज दुपारी ओंकारचा मृतदेह त्यांच्या हाती लागला. दरम्यान या दुर्घटनेतून सुखरूप बचावलेल्या ज्योतिनाथ पाटील यांनी या घटनेची माहिती दिली.
ते प्रकाश पडून दुसऱ्या गाडीचा एकदम गाडी गेली, त्याच्या पाण्यामध्ये गेली. पाण्यामध्ये गेल्याबरोबर मला काय पण समजलं नाही. मी पण जरा पुढं जाऊन झाडाला धरून मन बाहेर पडलो, परती आलो.
त्यानंतर काय काय कुठे आलास काय
त्याच्यानंतर बाहेर आलो, मग ओरडलो, कोण पण थांबलं नाही. मग इकडं पळू येऊन इथं कॉल करू, इथनं फोन घेऊन कॉल केलो आणि तिकडं इथं दोघांना थांबवून मुलांना तिकडं आम्ही गेलो चार जण.
किती फूट पाणी जेव्हा तू आत गेलो? पाणी किती केवढं?
मी एवढं एवढं कंबरभर गेलेलो आतमध्ये.
गाडी कोण चालवत होता?
गाडी मी चालवत होतो.
तो मागं बसलेला, त्याला हात वगैरे पकडला?
हां. मला समजलं नाही मी केव्हा बाहेर पडलो, डोळे झाकून केव्हा बाहेर पडलो तिथून.
गाडी.
गाडी काढली आता बाहेर, तिथं होती.
तुझं नाव काय?
जितीनाथ पाटील.
शोध मोहिमेदरम्यान शहर पोलीस आयुक्त इडा मार्टिन, पोलीस उपायुक्त पी व्ही स्नेहा यांच्यासह अन्य अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. आज दुपारी बसवराज हिरेमठ यांच्या नेतृत्वाखाली एच ई आर एफच्या पथकाने मृतदेह बाहेर काढला. यानंतर पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. यावेळी ओंकारच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता.